नमस्कार, Aawaaj Midiachaa बातमीपत्रात आपले स्वागत. मी सीमा काळे. जे पाहिले तेच दाखवणार या प्रखर ध्येयाने चालू घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहूयात आजच्या हेडलाईन्स. सांगली जिल्हा सहकारी बँकेवर 400 कोटी नुकसानीचा बिनबुडाचा आरोप शेतकरी संघटनेच्या संजय पवार यांनी चुकीच्या बातमीद्वारे केला.
सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेवर सदरचा आरोप हा चुकीचा असून बँकेचे आजवर कोणत्याही प्रकारचे नुकसान झाले नसल्याची वस्तुस्थिती बँकेचे चेअरमन दिलीप तात्या पाटील यांनी स्पष्ट केली. अशा प्रकारे काहींकडून बँकेची नाहक बदनामी केली जात आहे. याबाबत संजय पवार यांच्यावर कायदेशीर अब्रू नुकसानीचा दावा दाखल करण्याचे असल्याचे सांगत आपले मत व्यक्त केले. यावर शेतकरी संघटनेचे नेते रघुनाथदादा पाटील यांची प्रतिक्रिया घेतली असता संजय पवार हा आमचा कार्यकर्ता जरी असला तरी त्याने पसरवल्या बाबतीत माझा संबंध नसून मला विश्वासात घेतले नसल्याची बाबही उघड झालेली आहे.
ती बँकेच्या बाबतीत काल वर्तमानपत्रामध्ये काही बातम्या प्रसिद्ध झालेल्या आहेत. त्याच्यामध्ये जिल्हा मध्यवर्ती बँकेला 300-400 कोटीचा नुकसान झालं अशा प्रकारची बातमी शेतकरी संघटनेचे नेते श्री पवार यांनी दिलेली आहे. वस्तुस्थिती अशी आहे की अशा प्रकारचं कोणत्याही प्रकारचं 400 कोटीचं नुकसान बँकेचं झालेलं नाही आणि तशा प्रकारचं कुठेही ऑडिटमध्ये नमूद करण्यात आलेलं नाही. उलट ऑडिटमध्ये ज्या काही बाबी येतात त्याचं कंप्लेशन केलं जातं, म्हणजे दुरुस्ती केली जाते आणि त्या पद्धतीनं काही ऑडिटरनी सूचना केलेल्या आहेत. वास्तविक वसंतदादा साखर कारखाना, जिल्हा मध्यवर्ती बँक आणि दत्त इंडिया कंपनी यांनी जो करार केला त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारची अशी बाब नाही की ज्याच्यामुळं बँकेचा एक रुपयाही नुकसान झालेलं नाही. परंतु काही लोक अशा प्रकारच्या बातम्या पसरून जिल्हा बँकेला नाहक बदनाम करायचा प्रयत्न करतायत. अशा लोकांच्या विरोधी सांगली जिल्हा मध्यवर्ती बँक ही आता अब्रू नुकसानीचा दावा ठोकणार आहे आणि इथून पुढे कृपा करून कुणीही कुठलीही बातमी ही तपासल्याशिवाय, तिची शहानिशा केल्याशिवाय देऊ नये अशी अपेक्षा आहे.
सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेनं ज्यावेळेस दत्त इंडियाला हा कारखाना चालवायला दिला त्यावेळेस तो विकलेला नाही, तर तो भाडेपट्ट्याने दिलेला आहे. त्याचं 261 रुपये प्रति टनाला भाडं येतं, वर्षात 13 कोटी भाडं येतं. परंतु वसंतदादा साखर कारखाना हा मार्च अखेर जवळजवळ 60 कोटी रुपये NPAमध्ये होता आणि ती वसूल करणं गरजेचं होतं, म्हणून बँकेनं जवळजवळ 63 कोटी रुपये त्या वसंतदादा कारखान्याच्या कर्जाला धरून घेतलेलं आहे. उलट 113 कोटीपैकी जवळजवळ 63 कोटी रुपये वसंतदादाचं बँकेला मिळालेलं आहे आणि पुढची राहिलेली रक्कम ही ठरल्याप्रमाणे दत्त इंडिया कंपनी ही बँकेला देणार आहे. याच्यामध्ये बँकेला तोटा होण्याचा कुठंच प्रश्न येत नाही.
ओके.